नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत आहोत. सर्व विद्यार्थी परीक्षा देताना दिसत आहेत. ही साप्ताहिक परीक्षा दर रविवारी घेतली जाते, कारण आपण गेल्या चार पाच दिवसापासून पोलीस भरती करणारे यु- सर्व युवक हे चलबिचल झालेले आहेत. कारण का की आत्ताच उद्याच्या सात तारखेपासून फॉर्म सुरू होणार आहेत अशी एक बातमी पोर्टलवर फिरत होती आणि ती बातमी नंतर असा निर्वाळा देण्यात आला की जेणेकरून ती बातमी फेक आहे आणि ए आय मार्फत हे सर्व बनवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक आहे की जरी ती बातमी चुकीची असली तरी पण येणाऱ्या काही दिवसामध्ये लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे हे आपल्याला नाकारता येत नाही. कारण का की गृह खात्याने या पंधरा हजार सहाशे तीस जागेंना मंजुरी दिलेली आहे आणि अर्थ खात्यानं सुद्धा याला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळं लवकरात लवकर भरती ही होणारच आहे, त्यामध्ये कसलाही दुमत नाही. त्यासाठी आपण सज्ज असणं गरजेचं आहे, कारण का आपल्याला भरतीसाठी ज्या गोष्टी लागतात त्या आपल्याकडं असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही रेडी असणं गरजेचं आहे. भरती कधीही निघेल, परंतु तुमची काय तयारी आहे? भलेही आज भरती निघाली, आपलं फिजिकल कमी आहे, लेखी कमी आहे, भरती निघून उपयोग काय? त्यासाठी तुम्ही शंभर मार्काची एक्झाम असेल, पन्नास मार्काचं ग्राउंड असेल, यासाठी तुम्ही पूर्णपणे तयार आहात का? जर तयार नसाल तर त्याचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे आणि जर तुम्ही प्लॅनिंग करत नसाल तर येणाऱ्या भरतीमध्ये तुमचा निकाल येणार नाही. त्यासाठी मित्रांनो, वेळ आणखी तुमच्या हातामध्ये आहे. त्यासाठी तुम्ही दिवस रात्र एक करून त्या वेळेचं नियोजन करून तुम्ही चांगल्या पद्धतीनं उद्याच्या भरतीला सामोरं जर गेलात तर तुमची भरती ही नक्कीच फिक्स असणार आहे. त्यासाठी गणिताला किती वेळ द्यायचा, जनरल नॉलेजला किती वेळ द्यायचा, मराठीला किती वेळ द्यायचा आणि बुद्धिमत्तेला किती वेळ द्यायचा याचं जर तुम्ही शेड्यूल पूर्णपणे आखलं तर नक्कीच तुम्हाला उद्या जी काय परीक्षा रूपीची लढाई आहे त्या लढाईमध्ये नक्कीच तुम्ही जिंकलेला असाल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सकाळ संध्याकाळ फिजिकल असेल, फिजिकलमध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला सोळाशे मीटरचा टायमिंग किती आहे, तो किती दिवसात कव्हर झाला पाहिजे, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा तुमचं नियोजन असणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमच्या वेळेचं तुम्हाला जर व्यवस्थित नियोजन करता आलं, व्यवस्थापन करता आलं तर कुठलीही गोष्ट ही अशक्य नक्कीच नाही. त्यासाठी तुम्ही एकच करा की प्रत्येक गोष्ट ही जबाबदारीनं आणि मला ह्या भरतीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये माझं सिलेक्शन झालंच पाहिजे आणि मी होणारच आहे हे जर तुम्ही स्वतः ठरवलं, कारण कसं आहे, दुसऱ्यानं आता तुम्हाला कुणीतरी मोटिवेट करतंय, मोटिवेट केल्यानंतर तिथून पुढे तुम्ही चार्ज होताय, कुणीतरी सांगावं लागतंय, ह्या अशा गोष्टीमुळं तुमच्यामध्ये बदल होऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला एकच करावं लागेल की सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला स्वतः अगोदर ठरवावं लागेल आणि तुम्ही जोपर्यंत ठरवणार नाही, तुम्ही जोपर्यंत मेहनत घ्यायला सुरुवात करणार नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट ही साध्य होणार नाही. कारण का, पोलीस भरती म्हणजे एवढंही सोपं नाही की जेणेकरून फक्त आणि फक्त कुणा कोणाची तरी वर्दी पाहून, कुणीतरी लागलेलं बघून, त्याच्या सुखसुविधा पाहून मी पण पोलीस झालं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर अशानं तुमची जी काही स्वप्नपूर्ती आहे ती होणार नाही. ती स्वप्नपूर्ती होण्यासाठी तुम्हाला इथं रक्ताचं पाणी करावं लागणार आहे आणि दिवसाची रात्र करून चालणार नाही तर रात्रीचा दिवस दोन्हीही तुम्हाला चोवीस तासामध्ये लिमिटेड वेळ ठेवून तुम्हाला त्याचं वेळेचं समायोजन करता आलं पाहिजे, व्यवस्थापन करता आलं पाहिजे. आणि हे जर सगळं झालं तर तुम्हाला उद्याच्या होणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन नक्की शंभर टक्के होणार आहे. आज आपण पाहतो इथं जमलेले हे सर्व प्रचंड मोठ्या प्रमाणात युवक आणि युवती त्या सर्वच्या सर्व आपलं आपलं मन एकाग्र करून पेपरमध्ये गुंतलेले दिसत आहेत तुम्हाला. कारण का की यांनी एक ठरवलेलं आहे, खुणगाठ बांधलेली आहे की येणाऱ्या उद्याच्या भरतीमध्ये माझं सिलेक्शन हे कुठं ना कुठं तरी झालं पाहिजे. मित्रांनो, तुम्हीही घरी प्रॅक्टिस करत असाल, तुम्हीही घरी अभ्यास करत असाल तर तुम्ही सुद्धा आपल्या आपल्या जागेवर, आपल्या आपल्या घरी तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीचं वेळेचं नियोजन करून उद्याच्या वर्दीचं स्वप्न तुम्ही बघू शकता आणि ती वर्दी तुम्ही काबीज करू शकता. तर सर्वांना या येणाऱ्या उद्याच्या पोलीस भरतीविषयीच्या आणि तुमच्या मेहनतीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.